नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Samadhan Devkate आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. शेतकऱ्याच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होणार 15 सप्टेंबर रोजी दुपारच्या नंतर सर्व शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा. अतिवृष्टीच्या नुकसान भरपाई सोयाबीन किंवा कापूस जिल्ह्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई जमा होण्यास सुरुवात. पहा जिल्ह्यांची यादी. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी बांधवासाठी आनंदाची बातमी आहे की राज्य सरकारने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाढीव मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पोळ्याच्या अमावस्येला झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. आता त्यांना या वाढीव मदतीने रुपयाने थोडीशी मदत केली आहे. 1 आणि 2 सप्टेंबर रोजी राज्यात झालेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेल्या अनेक ठिकाणी पिकांच्या डोक्यावरून पाणी वाहून गेलेले, तर काही ठिकाणी 2 दिवस शेतात पाणी साचून राहिलेले पिके पूर्णपणे नष्ट, विशेष कपाशीचे पीक भुईसपाट झालेल्या या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांच्या मनात चिंता निर्माण झाली होती. राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्या आणि त्यांना वाढीव मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार कोरडवाहू क्षेत्रातील शेतकऱ्यांना 13,600 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याकडे 3 हेक्टर क्षेत्र असेल तर त्याला 40,800 रुपये मिळतील, तर बागायती क्षेत्रातील शेतकऱ्यांना 17,000 रुपये मदत मिळणार आहे. ह्या आपल्या ह्या व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असेल चॅनल लगेच सबस्क्राईब करा. भेटून पुढल्या व्हिडिओमध्ये.